जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज आषाढ स्पेशल पारंपरिक वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत गुळाचे गुलगुले करणार आहे. गुलगुले करण्यासाठी अर्धी वाटी गूळ गूळ किसून घेतला, अर्धी वाटी पाणी, एक भांडं घेतलं, त्यात अर्धी वाटी पाणी, त्यातच अर्धी वाटी किसलेला गूळ. गूळ पाण्यात विरघळून घ्यायचा आहे. किसलेला गूळ घेतल्यामुळे पाण्यात लवकर विरघळतो. आषाढ महिन्यातील पारंपरिक recipe आहे. गुलगुले बनविण्याची प्रत्येकाची थोडी वेगळी पद्धत आहे. गूळ पूर्णपणे पाण्यात विरघळलेला आहे. एका भांड्यात एक वाटी गव्हाची कणिक, यामध्ये गुळाचं पाणी, गुळाचं पाणी चाळणीने गाळून घ्यायचं. मिक्स करते. सुरुवातीला अर्धच गुळाचं पाणी टाका, त्यानंतर राहिलेलं गुळाचं पाणी टाकून घेते. गाठी होऊ द्यायच्या नाही, एकजीव करून घ्यायचं. भजी करण्यासाठी जसं पीठ भिजवितो तसं भिजवायचं. हे थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडं साधं पाणी टाकून सैलसर करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये बारीक केलेली दोन इलायची, चिमूटभर मीठ, पाव चमचा जाडसर बारीक केलेली सोप मिक्स करून घेते. छान मिक्स झाल्यावर यावर झाकण ठेवून मुरू द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट मुरू द्यायचं. दहा पंधरा मिनिटानंतर हे छान मुरलं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होईपर्यंत यामध्ये लहान पाव चमचा खाण्याचा सोडा, थोडं पाणी टाकून मिक्स करते. असं तळापासून मिक्स करायचं. छान फेटून घ्यायचं. जितकं छान फेटून घ्याल तितके गुलगुले छान हलके आणि आतून पोकळ होईल. एक दोन मिनिट असं फेटून घ्यायचं. पीठ छान हलकं झालं आहे. आता गुलगुले तळायचे. एका वाटीत पाणी घेऊन हात ओला करायचा आणि थोडं थोडं पीठ तेलामध्ये सोडायचं. तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. गुलगुले सोडताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. तेल खूप जास्त गरम करायचं नाही, नाहीतर वरून रंग बदलेल, आतपर्यंत होणार नाही. बॅटर छान फेटल्यामुळे थोडे तळून झाल्यावर गुलगुले फुलले आहेत आणि तेलाच्या वर आले आहेत. असं पलटत राहायचं म्हणजे एकसारखा रंग येईल. असं सारखं पलटत राहायचं. सर्व बाजूला छान एकसारखं तळल्या जाईल.
छान रंग आला आहे. जास्त घाई करायची नाही. या रंगापर्यंत तळून घ्यायचे. तेल निथळून काढून घेते. दुसऱ्या वेळेला गुलगुले तेलात टाकायच्या आधी बॅटर छान फेटून घ्यायचं. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. गुलगुले असे छान हलके होऊन वर येतात. काढून घेते. असे सर्व गुलगुले तळून घेतले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे गुलगुले, टम्म फुगलेले, वरून कुरकुरीत, आतून पोकळ मऊ गुलगुले तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.